लहानपणापासून सायकलिंगची आवड असलेल्या करवीर तालुक्यातील कोथळी इथल्या वीरधवल आमते या तरुणानं धाडसी उपक्रम केलाय. Kolhapur पासून ते लेह लडाखपर्यंतचं ३४३७ किलोमीटरचं अंतर त्यानं 27 दिवसात सायकलवरून पार केलंय. त्यातून वीरधवलनं उत्तम आरोग्यासाठी सायकल चालवा असा संदेश दिलाय. करवीर तालुक्यातील कोथळी इथला वीरधवल आमते हा 29 वर्षाचा तरुण टूर मॅनेजर म्हणून काम करतो. लहानपणापासूनच वीरधवलला सायकल चालवण्याची आवड आहे. शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून वीरधवलनं Kolhapur ते लेह लडाख अशी सायकल मोहीम आखली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या उपक्रमाला सुरुवात झाली. Kolhapur आतून मिरज, सोलापूर मार्गे नागपूर इथून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि लेह लडाख असा ३४३७ किलोमीटरचा प्रवास त्यानं 27 दिवसात पूर्ण केला. दिवसाला रोज 120 किलोमीटर सायकल तो चालवायचा. पण हिमाचल प्रदेशापासून लेह लडाखपर्यंत दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश असल्यानं पुढचा 700 किलोमीटरचा प्रवास त्याला जपून करावा लागला. त्यावेळी तो रोज 60 ते 70 किलोमीटर अंतर पार करायचा. या मोहिमेसाठी वीर धवलला सुमारे 2.25 लाख रुपयांचा खर्च आलाय. लवकरच सायकलवरून दक्षिण भारतचा आणि त्यानंतर रशियाचा प्रवास करण्याचा त्याचा मानस आहे.